अभिनेता अक्षय कुमारला त्याच्या व्यक्तिगत गोपनीयतेच्या अधिकारांबाबत मुंबई उच्च न्यायालयानं तातडीनं अंतरिम संरक्षण दिलंय. डिजिटल मंचावर त्याच्या परवानगीशिवाय त्याचे फोटो आणि इतर खाजगी आशयाच्या गैरवापराविरोधात अक्षय कुमार यांनी व्यावसायिक बौद्धिक संपदा कायद्याअंतर्गत न्यायालयात खटला दाखल केला होता. न्यायमूर्ती आरिफ एस डॉक्टर यांच्या पीठासमोर झालेल्या सुनावणीत या कॉपीराईट कायद्याअंतर्गत अक्षय कुमारचं नाव, आवाज आणि प्रतिमेचा वापर त्याच्या परवानगीशिवाय करता येणार नाही असे निर्देश दिले आहेत.